महाराष्ट्राची भटके मुक्त ओबीसी बारा बलुतेदार आणि हिंदू मुस्लिम धर्मासह असलेल्या अल्पसंख्याकांच्या हिताच्या रक्षणार्थ जी चळवळ उभी आहे, त्या चळवळीमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते गणेशजी हाके जे आहेत आणि गेल्या वर्षी ज्यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी परिषद लातूर या ठिकाणी ब्लड बँकेमध्ये झाली, ते माजी आमदार खंदाडे साहेब आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये अठरा रोजी होणाऱ्या कार्यक्रमात मी अखिल भारतीय गोंधळी समाज संघटनेचा एक राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे, हिंदुत्ववादी बहुजन मोर्चाचा राष्ट्रीय सेनानी आहे. आमचे सर्व पदाधिकारी या मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि या सगळ्याच लोकांचा सहभाग लाभणार आहे. सर्व पत्रकार मित्रांनी खऱ्या अर्थानं उपेक्षित आणि आरक्षण समर्थकांची चळवळ पुढे नेलेली आहे. अहमदपूर राजूर या ठिकाणचे सर्व पत्रकार आम्हाला सहकार्य करतील. आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.